हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला समजलेलं असेल थंबनेलवरून, तर आज कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आहे असं, तर खूप छान व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या पण ताई माझा व्हिडिओ फक्त पहिल्यांदाच बघत असेल, त्यांनीसुद्धा मला चॅनलला सबस्क्राईब करा. मी आली आता इथं पोत, माळ गाठायची होती, म्हणजे लहान पोत आहे तर ती गाठायची होती. तर अंशूची आहे ती माळ. आधी आहे ना मंगळसूत्र आणि मणी केलेले होते ना, तर आता परत अर्धा ग्रॅम घेतला आम्ही. नंतर मग सोनाराकडे गेले होते आधी तर, आणि मग अर्धा ग्रॅमचे मणी घेतले तिला. हे बघा, हे मणी घेतले अर्धा ग्रॅमचे. दिसत आहे का तुम्हाला? जवळून दाखवते. हे बघा, तर असे अर्धा ग्रॅमचे ही माळ गाठायची आहे. आणि या ताईकडे बघा, छान माळ गाठतात बरं का या ताई. तर आम्ही नेहमी आहे ना माळ गाठायची राहिली का यांच्याकडेच येतो. छान माळ गाठतात आणि व्यवस्थित पैसे पण व्यवस्थित घेतात हे. तर बघा, हे मणी जवळून दिसतंय का तुम्हाला? हे बघा, अर्धा ग्रॅमचे मणी घेतलेले हे. आता प्लेटमध्ये टाकून दाखवते. आणि अर्धा ग्रॅममध्ये ना 10 मणी बसलेले ते. अर्धा ग्रॅममध्ये 10 मणी बसले. हे बघा. आणि समोर जे साड्यांचं आणि कपड्यांचं शॉप आहे, विराज कलेक्शन. छान छान कपडे भेटतात. आणि लगे ही उभी गली सोनार गली आहे. इथं सोनाराच्या दुकाने आहेत. ही आता गाडी इकडनं जाते ना, इकडे पण सोनाराच्या दुकाने आहेत. आणि ती गाडी जाते ना तिकडं, ही गाडी इकडनं जाते ना, इकडे पण सोनाराच्या दुकान आहे. त्यानंतर आम्ही गप्पा मारत होतो मस्तपैकी, माळ गाठत होतो आणि गप्पा मारत मारत. या माळेचे ना फक्त 50 रुपये घेतले त्यांनी गाठायचे. आणि 20 रुपये आम्ही मणी घेतले होते ना, त्या मणीचे 20 रुपये, असे फक्त 70 रुपये. आणि माळ मस्त. आणि सोन्याचा पण किती भाव वाढून गेलेला आहे. कम होणार आहे, कम होणार आहे, पण आता काही कम होण्याची शक्यता नाही आहे, जास्तच भाव वाढत चाललेला आहे. त्यानंतर आम्ही माळ गाठून घुटून मस्तपैकी गळ्यामध्ये घातली. पुढे आलो तर बाजारमध्ये अद्रक नव्हतं, अद्रक संपलेलं होतं. तर इथं अद्रक घेतलं. आणि या दिवसामध्ये थंडीमध्ये कसं असतं ना, अद्रकची चहा खूपच छान लागते, म्हणून मग अद्रक घेतलेलं आहे. बाजूलाच बाजार भरतो आणि आज बाजार काही एवढा खास भरलेला नाही आहे. त्यानंतर मग अद्रक घेतलं मी.
आणि समोरच मस्त कचोरी, पाववडे वगैरे असं शॉप आहे. घ्यायचं मन होत होतं, पण राशा असते ना समोर, मग तिच्या समोर मग तिला खाऊ देत नाही ना आम्ही, तर मग आम्ही पण घेत नाही आणि आम्ही पण खात नाही. मग या तेलकटच्या वस्तू तिला आम्ही खाऊच देत नाही, कधीच नाही. आणि कधी आणलं कदाचित तर आम्ही तिच्यासमोर खात पण नाही, कारण ती मागते ना आमच्याकडनं, मग आमचा पण जीव जळतो आणि खायची इच्छाच होत नाही त्यासाठी. तर एवढा काय खास बाजार भरलेला नाही. निंबू पण होते, पण होते आमचे घरी निंबू, मग मी काय निंबू वगैरे काही घेतलेलं नाही. आणि थोडी इकडे इकडे पुढे आली तर कटलरीचं लॉरी होती. तिथं मला आहे ना सर्व काही होतं तिथं, नेल पॉलिश वगैरे. मला आहे ना क्लिप घ्यायची होती, कल्चर घ्यायचे होतं मला, पण काही व्यवस्थित दिसलं नाही मला, मग मी काही घेतलं नाही. आणि डोक्यामध्ये पण असं फिट्ट बसत नव्हतं, कारण की माझे छोटे छोटे केस आहेत ना आणि गळतात पण खूप, त्यासाठी मग मी काही घेतलं नाही. मग पुढे गेले आणि छोटी काही होती नाही, त्याच्यासाठी मग म्हटलं छोटीच लागणार होती मला, पण नाही होती. पुढे गेले. त्यानंतर इकडे ना बाजाराच्या दिवशी मोठा बाजार भरतो. हे सर्व काही शॉप आहे तिथं साडींचे वगैरे असं कपड्यांचे आणि भाजीपालावाले पण राहतात तिथं, पण आज नाही आहेत, कारण की कालच मतदान झालं ना, मग आज थोडंसं सुनावा आहे, मग त्यासाठी. आता आम्ही जातोय इकडे. आणि मी आज ही कॉटनची साडी घातलेली आहे ना, पूर्ण हलकी फुलकी साडी आहे ती आणि खूप छान आहे. आणि इथं आहे ना सगळे काही देवांचे वस्तू भेटतात. आणि पुढे चालली मी आता. आणि इथं आहे ना मी उभी राहून बोललेली आहे माईक वापरून, पण काय झालं काय माहिती, माईक बंद झाला का काय, माझा आवाजच आलेला नाही, त्यासाठी मला वाईस द्यावा लागतोय. बोललेलं इथं आहे ना आलेलंच नाही आहे, त्यासाठीच मी इथं असं सांगते की आम्ही आता आहे ना होलसेल शॉपमध्ये चाललो आहे, कारण की तिथं होलसेल भेटतं, काही पण लिक्विड भेटतं, कपड्यांचे साबण वगैरे असं सर्व काही भेटतं तिथं. तिथं चाललो आहे आम्ही आता. पण ते वाईसच इथं रेकॉर्ड झाला नाही, मला आता घरी येऊन वाईस द्यावा लागतोय. सोपं काम करायला गेले पण ते झालं अवघड. तर आता बघा इथं खूपच बाजार भरलेला आहे. इथं कपडे वगैरे, कटलरी, सर्व काही, सर्व होलसेलचे शॉप, लसूण वगैरे, भाजीपाला सर्व काही सर्व सर्व राहतो इथं. आणि राशासाठी हे बघत होतो आम्ही, बघा यायच्या आता ट्रेनिंग चालू आहे, पण मोठं होतं ते आणि डायरेक्ट 300 रुपये म्हणत होतं. आम्ही आहे ना 200 रुपये सांगितले, पण नाही दिले त्या दादाने. मग हे पण काही घेतलं नाही, म्हटलं जाऊ द्या, ते अजून लहान आहे, तर त्यासाठी काही घेतलं नाही मग आम्ही.
आम्ही सांगत होतो की 200 रुपयाला द्या, त्यांनी काय ऐकलं नाही. गेलो परत पुढे. इकडे पण सर्व काही आहेत आणि फुलवाल्यांची दुकान आहेत बघा, फुलांची दुकान आहेत इकडे. 3 का 4 दुकाने आहेत तिथं फुलांची. नंतर आम्ही पुढे गेलो बाजारात. तिथं आहे ना एका ठिकाणी आता आम्ही इथं चाललो आहे होलसेलच्या दुकानावर, तुम्हाला दाखवतेच मी. तिथं सर्व काही होलसेल वस्तू भेटतात. ह्या बघा, या सर्व होलसेलच्या कटलरीच्या दुकाने आहेत. आणि ज्यांना बी कधी कोणाला असं कटलरी भरायची असेल विकण्यासाठी तर आम्ही जातोय ना त्या शॉपमध्ये. त्या शॉपमध्ये सर्व काही तुम्हाला भेटून जाईल तुम्हाला स्वतःला विक्रीसाठी. तर बघा मी चालली इथं होलसेल शॉपमध्ये. तर मग चला तुम्ही पण. हे बघा इथं घेतलेले आम्ही सर्व काही. सर्व म्हणजे सर्व वस्तूंमध्ये ना खूप फरक असतो. इथं होलसेलच्या सर्व काही वस्तू भेटतात. इथं पूर्ण टोटल वस्तू होलसेलमध्येच भेटतात. इथं विक्रीसाठी तर खूपच छान आहे. तुम्हाला जर काही घरगुती वस्तू विकायच्या असतील ना तर इथूनच घ्या, तुम्हाला नफा खूप भेटेल. हे लिक्विड घेतलं मी, 150ला पण होतं, 200ला पण होतं, पण हे 200 रुपयावालं भारी असतं. थोडंसं टाकलं की भांडे चकचकीत होतात आणि ते 150वालं घेतलं की त्याचा फक्त फेसच होतो, भांडे वगैरे काही जास्त निघत नाही. आणि बघा पूर्ण होलसेलचे दुकान आहे, होलसेलच आणि रिटेल भाव इथं राहतो. आता त्यानंतर आहे ना मग व्हील पावडर पण घेतल्या आम्ही, 2 पिशव्या घेतल्या व्हील पावडरच्या. त्यानंतर आम्ही घेतलं घिसण्या. घिसण्या नाही होत्या तर 10 रुपयाची घिसणी इथं 5 रुपयालाच भेटते होलसेलमध्ये. आणि भारीवाली असते ती खराब होत नाही. तुम्ही 2 महिने किंवा 3 महिने सहज ती घिसणीला वापरू शकता, तरी खराब होत नाही. आणि कधी ज्या चांगली जर वापरले ना 6 महिने पण निघून जातात. तर अशा प्रकारे आम्ही सर्व काही वस्तू इथून घेऊन घेतल्या. त्यानंतर आम्हाला असं वाटलं की आम्ही इथून ब्रेड घेतो ना, तर चला म्हटलं इथं आहे ना ब्रेड घेऊया आपण. तर ब्रेड घेतल्या आम्ही इथून, दाखवते तुम्हाला. आणि इथं पूर्ण फळांचा बाजार असतो, फळं वगैरे. आज तर पूर्ण दिवस बाजार फिरण्यामध्येच गेला. हे बघा इथे ना हे ब्रेड खूप छान राहतात. 1 किंवा 2 ब्रेड सकाळमध्ये जर खाल्ला ना चहामध्ये तर लवकर भूकच लागत नाही.
आता त्या दादाला सांगते मी 10 रुपये कमी करा, दादांनी काही ऐकलं नाही. मस्त होतं, आम्ही माईक घातला होता, म्हटलं मस्त आपण आज व्हिडिओ शूट करू, पण आमचं सगळं काही फेल गेलं. जे म्हणजे आम्ही कधीच म्हणत होते मी माईक घेईल माईक घेईल, अंशूने घेतला माईक, पण आमचं सगळं काही स्वप्न आज बायबार गेलं. पूर्ण आज मस्त व्हिडिओ बनवू म्हटलं आपण, छान शूट घेऊ, पण काय नाही सगळं. आणि आपण जे काही सोचतो ना ते कधीच होत नाही. काय झालं ते पण कळलं नाही. माईक तर चालूच होता तरी पण त्याच्यामध्ये आवाजच रेकॉर्ड झालेला नाही माझा. मी काय काय बोलली ना, शॉपमध्ये गेली ते पण बोलली होती मी, इथं पाव घेत होती ते पण बोलत होती, भाव करत होती ते पण सर्व काय, पण काहीसुद्धा रेकॉर्ड झालं नाही. चला आता भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.